राऊंड राऊंड हे सेफ्टी लॉक आहे. त्याच्यामध्ये सेफ्टी ऑफ झाले, हे आता फायर होऊ शकत नाही. हा, त्याच्यानंतर हा फर्स्ट आहे. फर्स्ट टाकला आर म्हणजे राऊंड राऊंड आणि ब्रस्ट, तीन हे पॉईंट असतात त्याच्यात. ब्रस्ट म्हणजे त्याच्यात 20 राऊंड असतात. फायर केला, ट्रिगर दाबलं की एका सेकंदाच्या मायक्रो सेकंदामध्ये सगळे फायर होऊन जातात. ओके, ब्रस्ट. अजून कुणाला हे राऊंड कॅच असतात तिथं कॅरी करण्यासाठी राऊंडला. हो का, हे राऊंड अँड राऊंड कधी पण डायरेक्शन असं ठेवायचं. डायरेक्शन आपल्या साईडला गोळी असती भरताना हे कॅश होतो. 1, 2, 3, 4, 5 असे भरता ह्याच्यामध्ये राऊंड येतात. आणि ही मॅगझिन, हा जो स्टड असतो, ह्या रायफलचं नाव आहे आपलं SLR. हे पॉकेट हँडल म्हणजे कॅरी करण्यासाठी असं पकडून घेऊन चाललात ना तुम्ही, त्यासाठी असतं. सरांनी सांगितलं असं मॅगझिन. आता ही मॅगझिन कॅच आहे, इथून मॅगझिन निघते. बरोबर झालं ना? मॅगझिन आहे, त्याच्यात राऊंड भरले जातात. राऊंड कुठे गेले?
राऊंड लागले, राऊंड राऊंड लागले.
ट्रिगर सांगा, ट्रिगर सांगा जरा.
ठीक आहे. हां, सिंगल नाही, राऊंड राऊंड पण. जेव्हा तुम्ही कंटिन्यू प्रेस करणार तर ब्रस्ट होणार ते.
त्याला द्या ना जरा. हां, आणि ते दोघांना पण हे पॉईंट आउट करा जरा दोघांनी.
हे भाऊ.
त्याला पण तुम्ही थोडं असे होणार, हात गनला. हां हां हां, थोडासा. हां.
चल.
ते नशा येण्याचे पदार्थ खाण्याची थोडी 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 सवय लागली जाते मुलांना. एवढी ती नशा नंतर लागते की नशा चांगल्या चांगल्या घरातली मुलं वाया जातात ह्या नशेच्या नादामध्ये. तर ही नशा, कुठलीही नशा असो, ड्रग्ज असो, गांजा, साध्या साध्या सिगरेट, तुम्ही बघा बरीच मुलं आता स्कूलमध्ये स्मोकिंग. त्या हत्यारांच्या विषयी माहिती आपल्याला कोण देणार हत्यारांच्या विषयी?
हा काय सर आहे ना, उमेश सर.
त्या हत्यारांच्या विषयी तुम्हाला थोडी माहिती दिली. परत पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही आता याच्यामध्ये स्कूलमध्ये, आता स्कूलमध्ये असताना किंवा समाजात स्कूलमधून जो पोलीस रेझिंग डे त्याच्या निमित्ताने तुम्ही इथे सर्व आलेला आहे. आणि तुम्हाला पोलीस खात्याची कशी, पोलीस खातं कसं चालतं, बरेच त्याच्यामध्ये पोलिसांची मुलं असतील, त्यांना याची माहिती द्या. काय?
पोलीस खात्याची माहिती, पोलीस स्टेशन कसं चालतं.
बघा, हे आजचे हे विद्यार्थी आहेत, हे उद्याचे सुज्ञ नागरिक होणार आहेत आणि यांच्यामध्ये जर जागरूकता आणि जाणीव निर्माण झाली तर पोलिसांचं कामकाज कोणत्या पद्धतीने चालतं, पोलीस काय करतात, तर त्यामध्ये भविष्यात निश्चितपणे ही मुलं पुढे जाऊन पोलिसांना मदत करतील आणि सर्व प्रकारे एक समाजामध्ये चांगलं वातावरण निर्माण करण्यासाठी हे नेहमी पोलिसांना मदत करण्यासाठी पुढे येतील आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या विषयाच्या संबंधाने जागरूकता निर्माण होऊन हे सर्व विद्यार्थी जे आहेत ते पोलिसांना मदत करतील. पर्यायाने आपली जी कायदा आणि सुव्यवस्था आहे, शांतता राखण्यासाठी सर्व नागरिक यांचा आपल्याला उपयोग होत असतो. जेव्हा एखाद्या घटना घडते, एखादं काहीतरी मिरवणूक असते, एखादा सण असतो, त्यावेळेला पोलीस वेगवेगळ्या सूचना देत असतात. त्या सूचनांचं पालन करण्याची जी जबाबदारी आहे ही नागरिकांची असते. तर आता आपण हे जे कार्यक्रम घेत आहे त्यामध्ये पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये स्नेहमय वातावरण निर्माण व्हावं, पोलिसाविषयी चांगली एक प्रकारची जाणीव नागरिकांच्यामध्ये निर्माण व्हावी, पोलिसाविषयी भीती न वाटता पोलिसाविषयी एक प्रकारचं आश्वासक असं वातावरण नागरिकांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितपणाने उपयोग होईल असं मला वाटतं.
सर,
या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनचं कामकाज कुठल्या पद्धतीने चालतं, पोलीस कशा प्रकारे काम करतात, पोलीस स्टेशनचे वेगवेगळे विभाग, त्याचबरोबर या ठिकाणी वाहतुकीचे जे वेगवेगळे नियम आहेत त्याचं पालन कसं करावं, त्याचबरोबर या ठिकाणी आपण वेगवेगळे जे शस्त्र ठेवले आहेत त्याचं पण मुलांना माहिती देत आहे. त्याचबरोबर मुलांनी एखादी घटना घडल्यानंतर कशा पद्धतीने म्हणजे त्यांना या मार्गदर्शन केलं जाते, कशा पद्धतीने तुम्ही त्याला सामोरं जायचं. आपण वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना आमचे अधिकारी हे लेक्चर घेऊन शिकवत असतात. त्यांच्याविषयी एखादी आगळीक घडली असेल किंवा एखादा अनवॉन्टेड इन्सिडेंट घडला असेल तर त्यांनी न घाबरता शिक्षकांना किंवा पालकांना किंवा पोलिसांना संपर्क साधून अशा गोष्टी सांगितल्या पाहिजेत. आमचे महिला अधिकारी जाऊन मुलांना गुड टच बॅड टच याविषयी माहिती देत आहेत आणि त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच पद्धतीने आम्ही समाजातील वेगवेगळ्या घटकातील लोक यांना निमंत्रित केलेलं आहे. त्यांना देखील आम्ही पोलीस स्टेशनला बोलवून याविषयी माहिती देत आहोत.
सर, हे कुठले?
ठाणे पोलीस स्कूलचे एक साधारण 30 ते 40 विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा दैनंदिन 50 मुलं आहेत. दैनंदिन त्यांचं जे काही शेड्यूल आहे, लेक्चर्स आहेत, त्यातून वेळ काढून ही मुलं इथं उभं राहिले आलेली आहेत आणि त्यासाठी मी शाळेचे प्राचार्य आणि संबंधित जे शिक्षक वर्ग आहे त्यांचा मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी मुलांना हजर ठेवलं आणि या ठिकाणी पोलिसांना या कार्यक्रमात, रायझिंग डेच्या कार्यक्रमात सहकार्य केलं आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.